नमस्कार मंडळी, मी पल्लवी स्वागत करते तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. तर आहे ना, हा व्हिडिओ जो आहे गुरुप्रतिपदा म्हणजे गुरुवारचा डेलीचं रुटीन आणि त्याचसोबत त्या दिवशी गुरुप्रतिपदासुद्धा होतं. तर आहे ना, आजचा जो व्हिडिओ ब्लॉग आहे तो यायला थोडासा उशीरच झाला, कारण मला वेळच नाही भेटला एडिटिंग करायला, असं काहीसं झालं. तर आहे ना, मी सकाळी उठल्याबरोबर स्वच्छ दरवाजा पुसून घेतला आणि दरवाजावरचं उंबरठ्यावरचं हळदीचं लेपन, दरवाजावरती स्वस्तिक, पण त्या अगोदर मी आहे ना हळदीचं पाणी करून अंगणात शिंपडलं होतं, जे की सूर्य उगवायच्या अगोदर, कारण की पौर्णिमाही होती याच्यासाठी. आणि ते सगळं झाल्यानंतर आंघोळ वगैरे झाल्यानंतर मी देवपूजेला घेतलं. असं झालं, देवपूजेचं मी सगळं आवरलं आणि त्यानंतर या दोघा बहीण भावांचं चाललं होतं तुझं माझं. आणि ना मग गुरुवार असल्यामुळे आणि पौर्णिमाही होती, मग आहे ना शेंगदाण्याचे लाडू करायचे होते, म्हणून म्हटलं शेंगदाणे थंड करून घ्यावेत अगोदर भाजून आणि त्यानंतर आपली बाकीची जी कामं आहेत ती करावीत. मुलांचं कसं मध्ये मध्ये काहीतरी येतात, गोंधळ करतात, मग ते काय काम करावं ते सुचत नाही. तर आहे ना माझी छान अशी देवपूजा झाली आणि आपल्या दत्तगुरूंना श्री स्वामी समर्थ महाराजांना नमस्कार केला, त्यांची एक माळ जप केली आणि त्यानंतर माझं जे रुटीन आहे ते मी दिवसभराचं चालू केलं. आता सगळ्याच गोष्टी ज्या असतात त्या व्हिडिओ शूट करणं होत नाही, कारण की जर का ट्रायपॉड घेतला आणि ठेवला तर मुलं ते ठेवत नाहीत, काढून फेकतात, मग असं काहीसं होतं. तर आहे ना यांचं आवरलं आणि किचनवरचं बसले मी आवरीत. आता वेदिकाला ओढले, गुरुवार आहे आणि आपला फ्रॉकच घालून जा. मग ती बोलली गोलूच्या बड्डेला घेतला होता तो घालायचा आहे. तर आहे ना हिचं दप्तर आम्ही आवरत होतो आणि गोलू तिच्या दप्तरमधलं घेऊन काढत होता. एकतर शाळेत जायला उशीर झालता म्हणून तिची चिडचिड होत होती, जाऊ दे लवकर म्हणून, पण तो काय ऐकत नव्हता. तर आहे ना इथे तारीख बघत होती आणि महाशिवरात्री आहे ना, मग कॅलेंडरवरती शिवांचं महादेवांचा जो फोटो आहे तर तो दाखवत होती. तर मी म्हटलं चल तुझा एक फोटो काढते, तर एक फोटो काढला आणि त्यानंतर ती निघाली शाळेकडे. तर आहे ना हा पुढे जात होता गोलू, तर त्यालाही जायचं होतं, थोडासा रडला चिडला आणि त्यानंतर मग गेला, गप्प बसला आणि हे गेले मग शाळेत. तर ते ना तिला जाताना खरंच खूप भारी वाटतंय शाळेत. मध्ये मध्ये चिडचिड करत होती शाळेत जायला, पण आता एक दोन दिवस थोडंसं केलं मम्मा तू नेऊन सोड असं तसं, पण त्यानंतर मात्र पप्पासोबतच जावं लागले. आता बघा पप्पा आणि ती जात आहेत. आता आहे ना एवढ्या उंच उंच पायऱ्या ती उतरायला चढायला शिकली, त्याच्यामुळं काही टेन्शनच राहिलं नाही. उतरतीसुद्धा चढतीसुद्धा, पण कधी कधी भीती वाटते की ती ना हा जो कट्टा आहे का बघा, संध्याकाळच्या वेळेस अशी बसती इथे आणि एकटीच असते, त्याच्यामुळं भीती वाटते. आणि समोरच रोड आहे आणि कसं असतं आता शेवटी आई आहे म्हटल्यावर थोडीशी काळजी लागणारच. तर कधी कधी एकटी असते, तिचा चिडचिडपणा होतो की वाटतं तिला, तिच्या वाटतं तिच्यासोबत मुलांनी खेळावं, पण कुणाला वेळ आहे खेळायला. मुलं जातात शाळेत, अभ्यास करतात, संध्याकाळी येतात, क्लासला जातात, असं रुटीन आहे. तिच्या वयाचं असं इथं कोणच नाही, त्याच्यामुळं तिला एकटं असल्यासारखं वाटतं.
तर आहे ना हा बघा इथूनच बाय बाय करत होता आणि तिला बोलली पुढं बघ जरा. पप्पांनी गेट लावून घेतला खालनं आणि मग आता दोघं बापले गेली शाळेत, निघाली शाळेच्या दिशेने. आणि बघा गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर देवो महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. तिला आम्ही एवढं शिक शिकवतो की तुम्हाला ज्या मॅडम ज्ञान देत आहेत, जे मॅडम शिकवत आहेत, मदतनीस असतील, अंगणवाडीच्या मॅडम असतील, त्या काहीही बोलू देत, तू उलट उत्तर देऊ नको किंवा काही बोलू नको. तर मॅडम बोलल्या ती काहीच बोलत नाही, एकदम शांत शांत असते, मुलातसुद्धा लवकर मिसळत नाही. सो त्याचं जरा टेन्शन आहे, मुलात मिसळलं पाहिजे आणि हे सगळं केलं पाहिजे. मॅडम बोलले मुलात मिसळत नाही म्हणून ओरडले. तर ती बोलली पप्पाला मी नाव सांगणार आहे. तर तिला बोललं असं काही म्हणत जाऊ नको बाळा, कसं मॅडमच्या एकदम मनातून उतरलं की मग ते लक्षही देणार नाही नंतर, असं काही करू नकोस, तू उलट उत्तर देऊ नकोस, हेच आम्ही सांगतो. आणि हा बघा ते गेले शाळेत पोहोचलेही असतील कदाचित. आणि जवळजवळ पंधरा मिनिट माझ्या इथं खाल्ले, घरातच येत नव्हता, खूप हट्टीपणा करत होता, नाही येणार, नको नको. बघा मान डोलावतोय. शेवटी दुपारपर्यंत माझी सगळी कामं आवरली, दोन वाजले आणि याला ना मी आंघोळ घालून घेतली. तर आहे ना म्हटलं गुरुवार आहे आणि स्वामी समर्थांचं छान शर्ट घालून घ्यावा, तर घातलं आणि त्याला झोप आलती म्हणून तो रडत होता. पण मी म्हटलं एक व्हिडिओ तरी करू दे रे गुरुवार आहे, पण त्याने काहीच करून दिलं नाही, तो तसंच रडत होता. तर आहे ना दीदी शाळेतून आलती, दुपारीच आली, दोन सव्वा दोनच्या टायमिंगला आली. तो झोपला की ती आली, तिचेही कपडे चेंज केले, तिलाही स्वामींचं शर्ट घातलं, त्यालाही घातलं. आणि संध्याकाळच्या वेळेस आहेत ना ते दोघं असे बाहेर खेळत होते आणि मस्त खेळत होते दोघं एकमेकांना, बहीण भाऊ. आणि ते खरं सांगू का, खरंच खूप भारी खेळतात. वेदिकाही समजून घेते, तोही घेतो. पण कधी कधी काय होतं काय माहिती नाही, दोघंही इतके कडेचे पायरी उचलतात की त्यालाही तिच्यासोबत खेळायचं नाही आणि तिलाही तिच्यासोबत खेळायचं नाही, असं काहीसं होऊन जातं. मग आहे ना जास्त मार मग ही वेदिकाच खाते. मग ही बोलते मम्मी तू माझा लाडच करत नाही, गोलूचाच करते, असं काहीसं होतं. पण तसं काही नाही, माझ्यासाठी दोन्ही मुलं सेम आहेत. उलटी वेदिकाची मला जास्त काळजी लागते, कारण की ती जेवण वगैरे काही वेळेवर करत नाही, बळच तिच्या मागं लागायला लागतं. आता ती चार वर्षाची झाली, पण कसं असतं मोठे बाळ कसं त्याला जास्त आईवडिलांची सवय लागून गेलेली असते आणि लहानाला कसं थोडंसं ते म्हणजे दोघाला बघत बघत, पण तेव्हा पहिल्यांदा ती एकटीच होती ना, त्याच्यामुळं असं होतं.
तर आहे ना हा बघा कसा नमस्कार करतो. आणि संध्याकाळची वेळ झाली म्हणून याला खूप भारी वाटतंय. मी जास्त कधीच यांना बाहेर खेळून देत नाही, पण आज जोडं थोडंसं म्हटलं असू देत, गुरु प्रतिपदासुद्धा आहे आणि भारी वाटत होतं. दिवसच खरंच खूप भारी होता. पौर्णिमाही होती त्याच्यामुळं छान वाटत होतं. पारायण सोहळा मंदिरामध्ये छान प्रकारे पाराही पाडला आणि यांना बोलली होती व्हिडिओ घेऊन ये, तर त्यांनी आणलासुद्धा होता, पण काही कारणाने माझ्याकडून तो डिलीट झाला.
कर डोकं टेकव.
म्हणजे व्हॉट्सअपच डिलीट झालं, कारण की या इनशॉट ॲपमध्ये ना व्हिडिओ एडिटिंग सेविंग होत नव्हतं, म्हणून आहे ना मला व्हॉट्सअप जो ॲप आहे तो डिलीट करावा लागला.
वेदिका सरक मधली. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, नमस्कार कर, नमस्कार.
तरी बघा रात्रीचा चंद्र असा दिसतोय. तर बघा घराच्या समोर हे झाड आहे आणि झाडाच्या आडून चंद्राचं दृश्य मी कॅप्चर करून घेतलं आहे. सो खूप भारी वाटतंय. आणि आता हे संध्याकाळची वेळ झाली ना, मग हे ना दूध आणायला चाललेत. घरगुती दूध आहे, आमचे काका जे होते दूध देत होते ते, तर त्यांचं आता बंद झाले म्हशी गाईचं दूध, म्हशीचं नव्हतं घेत गाईचं. तर दुसऱ्या दिवशी सकाळ झाली आणि म्हटलं आता आल्याचा छान असा चहा केला आणि सगळी झोपली होती तोपर्यंत माझी निम्मी कामं तर आवरली होती. म्हटलं आता चहा पिऊन घ्यावं. आता चहा करते, त्यानंतर मग चपात्या लाटून घ्यायच्यात, भाजी वगैरे सगळं झालं. असं माझं रुटीन चालू झालं. तर आहे ना मैत्रिणींनो, काळजी घ्या स्वतःची आणि इतरांचीही. चला तुम्हा सगळ्यांना सस्नेह नमस्कार. श्री स्वामी समर्थ. जय जय Swami Samarth. Bye, take care. आणि जाता जाता एवढंच सांगायचं आहे की प्लीज आपापली काळजी घ्या.